नमस्कार, मी देवहूती गांजापूरकर आणि तुम्ही पाहत आहात Galli Te Delhi. अपेक्षेप्रमाणे बारामतीत होणारी लोकसभा निवडणूक नणंद भावजय यांच्यात होणार आहे. उमेदवार सुप्रिया सुळे आणि सुनेत्रा पवार असल्या तरी या निवडणुकीत शरद पवारांची प्रतिष्ठा आणि अजित पवारांची राजकीय कारकीर्द पणाला लागली आहे. शरद पवारांनी ही निवडणूक किती गांभीर्याने घेतली आहे हे ते घेत असलेल्या बैठका आणि मेळावे यातून दिसून येत आहे. सुप्रियाताईंसाठी त्यांनी 40 वर्ष वैर पत्करलेल्या अनंत थोपटेंना साथ घातली. महादेव जानकर यांनाही सोबत घेण्याचा प्रयत्न केला होता. सुप्रियाताईंसाठी जमेची बाजू म्हणजे त्या सलग 15 वर्ष खासदार आहेत. त्यांचा जनसंपर्क सुद्धा दांडगा आहे. बारामतीमधील राजकीय असो किंवा खाजगी समारंभांना त्या आवर्जून हजेरी लावत असतात. सुप्रियाताईंचा हुकमाचा एक्का म्हणजे शरद पवार. 84 वय असताना अजित पवारांनी शरद पवारांना दगा दिला. ते बारामतीकरांना आवडलेलं नाही. याबद्दल बारामतीकरांच्या भावना तीव्र आहेत. ज्या काकांनी अजित पवारांना राजकारणात आणलं, त्यांची राजकीय कारकीर्द घडवली, राज्यातील महत्त्वाची पदं त्यांना दिली, ते अजित पवार काकांचे होऊ शकले नाही तर ते आपले होऊ शकतील का, असा प्रश्न बारामतीकर विचारू लागले आहेत. सुप्रियाताईंच्या या जमेच्या बाजूबरोबरच त्यांच्या विरोधात जाणाऱ्या सुद्धा काही गोष्टी आहेत. त्यात महत्त्वाचं म्हणजे सुप्रियाताईंना विरोधात पडणारी 5 लाखांच्या जवळपास मतं. बारामती मतदारसंघातील 6 विधानसभा मतदारसंघांपैकी 5 विधानसभा मतदारसंघात सुप्रियाताईंची मतं आणि विरोधातील मतं यांमध्ये फार मोठा फरक पडत नव्हता. परंतु बारामती या अजित पवार यांच्या विधानसभा मतदारसंघातील 1.5 लाखांपेक्षा जास्त मतं सुप्रियाताईंना मिळत होती. आता अजित पवार विरोधात असल्याने बारामती विधानसभा मतदारसंघात जी मतांची घट होणार आहे ती कुठे आणि कशी भरून काढायची असा मोठा प्रश्न सुप्रियाताई आणि शरद पवारांपुढे असेल. सुनेत्रा पवारांचा विचार केला तर अजित पवारांनी मतदारसंघात केलेलं काम, भाजपची पूर्ण ताकद, devendra fadnavis यांनी थोपवलेलं विजय शिवतारेंचं बंड, harshwardhan patil, महादेव जानकर, गोपीचंद पडळकर हे आत्तापर्यंत विरोधात असणारे नेते महायुतीत असल्याने त्यांचं सोबत असणं अजित पवारांना फायद्याचं ठरू शकतं. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे नरेंद्र मोदींनी एक जरी प्रचारसभा बारामतीत घेतली तर अजित पवारांच्या विरोधात जे वातावरण तयार केलं जात आहे तिथे मोठा फरक पडू शकतो. अजित पवारांनी मुलाचा पराभव पाहिला, पत्नीच्या पराभवाबरोबरच आपल्या राजकीय कारकिर्दीचा अंत होऊ शकतो याची अजित पवारांना जाणीव आहे. त्यामुळे ते साम दाम दंड भेद वापरून द्वेषाने निवडणूक लढवतील. महाविकास आघाडीतील मित्रपक्ष असलेल्या काँग्रेस आणि उद्धव ठाकरे गटाचा सुप्रियाताईंना पाठिंबा असला तरी बारामतीत या दोन्ही पक्षांची ताकद नगण्य आहे. मत मिळवण्यात या दोन्ही पक्षांचा उपयोग होणार नाही.
सुप्रियाताईंनी निवडणूक जिंकण्यासाठी आता आणखी काही करता येण्यासारखं राहिलं नाही. त्यामुळे आता 2019च्या साताऱ्याच्या प्रचार सभेत शरद पवारांनी भाषण करताना पाऊस सुरू झाला, तसाच बारामतीच्या प्रचार सभेत भाषण सुरू असताना पाऊस येऊन पावसात भाषण सुरू ठेवलं तर सुप्रियाताई नक्कीच विजयी होतील असं शरद पवारांच्या मनात येत असेल का, अशी चर्चा आता बारामतीच्या परिसरात पाहायला मिळते.